अभिनेता hardik joshi यांनी तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून प्रेक्षकांची मनं जिंकली. ही मालिका संपून बराच कालावधी उलटला असला तरीही प्रेक्षक आजही त्याला राणादा या नावाने ओळखतात. हार्दिकने मालिका आणि चित्रपटांमधून नेहमीच प्रेक्षकांचं मनोरंजन केलं, पण आता लवकरच तो एका तामिळ प्रोजेक्टच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या प्रोजेक्ट निमित्त हार्दिक तामिळनाडूला शूटिंगसाठी गेल्याचं पाहायला मिळालं. हार्दिक सोशल मीडियावरही कायम सक्रिय असतो, पण सध्या त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यामुळे hardik joshi पुन्हा एकदा चर्चेत आलाय. hardik joshi सध्या एका प्रोजेक्ट निमित्त तामिळनाडूमध्ये शूटिंग करत आहे आणि या दरम्यान त्याचे तामिळ कॉस्ट्यूम डिझायनर आणि आर्टिस्ट यांना मराठी शिकवताना hardik joshi या व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर व्हिडिओमध्ये ते आर्टिस्ट काही वाक्य बोलताना दिसत आहेत आणि त्याचं ट्रान्सलेशन करून हार्दिक त्यांना मराठी शिकवण्याचा प्रयत्न करतोय. तसेच तो या व्हिडिओमध्ये त्यांना मराठी वाचायला देखील शिकवत आहे. तर याबद्दल सांगताना hardik joshi म्हणाला की प्रत्येक भाषा शिकणं महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. प्रत्येक भाषेत गोडवा असतो आणि मी देखील ही भाषा शिकण्याचा प्रयत्न करत आहे. नवीन भाषा 2-3 दिवसात शिकणं शक्य नाहीये, पण जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं आपण शिकण्याचा प्रयत्न करूया. जर आपण वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जातो तर तिथली भाषा देखील एक्सप्लोअर करणं गरजेचं आहे, असं त्याने या व्हिडिओमधून सांगितलं. इतकंच नाही तर त्याच्या कॉस्ट्यूम डिझायनरने तामिळ भाषेत त्याच्यासाठी काही भावना व्यक्त केल्या होत्या, तेही त्यांनी वाचून दाखवल्याचे या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं. पुढे त्यांनी हार्दिककडून काही मराठी शब्द शिकून त्यांच्या प्रयत्नाने मराठीत हार्दिकबद्दलच्या भावना आणि त्याच्याबरोबर काम करण्याचा अनुभव सांगितला. हे सर्व पाहून चाहते देखील आनंदी झालेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही देखील हार्दिकच्या नव्या प्रोजेक्ट विषयी जाणून घेण्यासाठी उत्सुक आहात ना, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.